माध्यमिक मुले कबड्डी देसाईगंज वर्सेस कोरची सेमीफायनलचा राऊंड आणि अगदी पहिल्याच एंट्रीमध्ये एक गडी कोरचीचा आऊट आणि अशा प्रकारे देसाईगंजला एक गुण. बघूया आपण, आतापर्यंतच्या या मुलांनी फार सुंदरशी अशी खेळी केलेली आहे आणि इथपर्यंत ते आले सेमीफायनलपर्यंत. बघू आता काय करतात. फार सुंदरशी अशी एंट्री आणि अशा प्रकारे एक गडी पुन्हा कोरची संघाला मिळालेला आहे. फार सुंदरशी अशी खेळ भावना विद्यार्थ्यांची. आता बघूया देसाईगंजची एंट्री आहे. इकडे चमू शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवताना फार सुंदरशी अशी कव्हर आपण फोटोमध्ये बघू शकतो, व्हिडिओमध्ये बघू शकतो की फार सुंदर अशा कव्हर पद्धतीने त्यांनी खेळण्याचा प्रयत्न करत आहेत. खऱ्या अर्थाने कबड्डीचा सर्वात मोठा सामर्थ्य संघभावना असते आणि या संघभावनेतून विद्यार्थी खेळताना आणि अशा प्रकारे लात मारून एक गडी आउट करण्याचा प्रयत्न केला आहे देसाईगंजच्या विद्यार्थ्यांनी आणि अशा प्रकारे एक दोनची बढत देसाईगंज संघाची. बघूया कोरची संघ आपल्या नेतृत्व कौशल्याचं प्रदर्शन किती सुंदर प्रकारे करतो आणि अशा प्रकारे वरच्यावर विद्यार्थ्याला उडवलेलं आहे आणि फार सुंदरशी अशा कव्हरमध्ये हवेमध्ये तरंगत ठेवलं आणि फार सुंदर अशी पकड त्यांनी सुद्धा केलेली आहे. एकमेकावर भारी होत होत असणारे हे दोन्ही संघ आपापल्या पंचायत समितीचं, आपापल्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करताना आपण बघू शकता. कोरची तालुक्यामधून प्रथम क्रमांक मिळवलेली ही टीम आहे आणि अशा प्रकारे दोन विद्यार्थी जवळपास दोन अंपायरने दोन विद्यार्थी आउट दिलेले आहेत आणि पुन्हा एकदा देसाईगंज संघाला दोन गुण. आता मात्र कोरची संघाने फार सुंदरशी अशी एंट्री नेऊन एक गडी आउट केलाय. फार सुंदर प्रकारे दिसतंय सर तुम्हाला. आता कोरची संघाची एंट्री, लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न आणि अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी सुद्धा प्रामाणिकपणे त्याने कबुली केलेली आहे की तो गडी आउट झालेला आहे असे त्यांनी कबुली केली आणि आता म्हणतोय की तो नाही. बघूया पंच काय निर्णय देतात. आणि अशा प्रकारे पंचांनी सुद्धा त्यांच्या चाणाक्ष नजरेतून ते तो गडी सुटलेला नाही. बघूया आता देसाईगंजची एंट्री, पाच गडी आहेत, बोनस नाही.
तीन मिनिटाचा जवळपास खेळ झालेला आहे आणि फार सुंदरशी अशी पकड कव्हरमध्ये सगळ्यांना पकड त्या विद्यार्थ्यांनी कव्हरमध्ये पकडलं. फार सुंदर अशी खेळी प्रदर्शन, फार सुंदर खेळाचं प्रदर्शन कोरची संघ सुद्धा करताना. आणि आता बघूया देसाईगंज संघ आता थोडासा मागे, एकामेकावर खरी ही आता खऱ्या अर्थाने टफ मॅच होणार आहे. पाय पकडला परंतु अपयशी, थोडंसं त्याला लागलं. व्हॉलेंटियर्स पटकन धावलेत, संघ शिक्षक सुद्धा धावलेत. थोड्याशा व्यत्ययानंतर पुन्हा खेळ सुरू. एका विद्यार्थ्याला लागलं होतं आणि अशा प्रकारे अशा प्रकारे गडी हा लांबीच्या बाहेर गेल्यामुळे पंचाने आउट दिलेला आहे. याच्या अंग तोंडाला लात लागली आणि आउट. बघूया आता शेवटचा गडी फक्त शिल्लक आहे देसाईगंज संघाचा. कोरची संघ सुरुवातीला थोडंसं मागे होता, परंतु त्यांनी आता भरीव कामगिरी केली आणि कव्हरमध्ये पकडले आहे. त्यामुळे कव्हरमध्ये कधीही पकडल्यानंतर रेडर आउट होतो. आणि अशा प्रकारे एक लोन लोन प्लस लोन प्लस दोन गुण, लोन प्लस दोन गुण. थोडासा संघ शिक्षकांचा वर्चस्व खेळामध्ये. अरे इकडे कोरची पॉइंट, कोरची दोन पॉइंट आणि फार सुंदर पद्धतीने उचलला, परंतु दोन गडी कोरचीचे आउट झालेले आहेत. वरच्यावर उचलण्याचा आताही प्रयत्न केला होता, परंतु आता मात्र अपयशी झालेत. बघूया आपण कोरची संघ पुन्हा काय कामगिरी करतो. दोन गड्याची आणि आता फार सुंदर पद्धतीने पुन्हा एकदा कव्हरमध्ये पकडलं.
आणि अशा प्रकारे पालकवर्ग सुद्धा आता छत्तीसगडी भाषेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवताना साहिल अब तोर ऊपर है, म्हणजे साहिल नावाचा एक नक्की विद्यार्थी आहे आणि त्याच्यावर आता या खेळाची भिस्त आहे, अशा प्रकारचं ते एकामेकाचं मनोबल ते वाढवत आहेत. आणि फार चारही लोकांनी मिळून फार सुंदर प्रकारे पकडला आहे. इकडे आपण बघू शकता दास सर सुद्धा आलेले आहेत इकडे, गट शिक्षण अधिकारी साहेब. हो होय हो हो. आणि अशा प्रकारे दोन विद्यार्थी जवळपास तीन म्हणतोय तो दोन म्हणतोय, बघू दोन विद्यार्थी आउट झालेले आहेत. आणि फार सुंदरस असं प्रदर्शन त्या विद्यार्थ्याला थोडं लागलंय. पहिल्या राऊंड मधील ही लास्ट एंट्री आणि अशा प्रकारे एक गडी कोरची आउट. पदा सर, आपण गुणलेखक म्हणून काम करीत आहात आणि आता कोरची वर्सेस देसाईगंज वडसा यांचा सामना सुरू आहे. काय वाटतं या सामन्यात काय रिझल्ट लागेल? पहिला राऊंड संपलाय.
पहिला राऊंड संपलेला आहे आणि कोरची संघाला चार गुणाची बढत आहे.
अच्छा,
त्याच्यामुळे कोरची संघ देसाईगंज संघावर वर्चस्व निर्माण करेल असं वाटत आहे.
निश्चित निश्चित बघूया आपण काय होतं. शेवटी खेळ आहे, खेळामध्ये काही पण होऊ शकतं. बघूया आपण.
निश्चित तर आपण तर सांगू शकणार नाही.
अगदी अगदी
अजून पुन्हा सात मिनिटाचा खेळ बाकी आहे आणि सात मिनिटामध्ये काही होऊ शकते. चार ग- गड्याची लीड म्हणजे काही मोठी गोष्ट नाही.
अगदी अगदी धन्यवाद पदा सर आपल्या सुंदरशा अशा प्रतिक्रियेबद्दल. सांगोडे सर, पहिला राऊंड झालेला आहे. थोडंसं मला वाटते देसाईगंज संघ चार गुणांनी मागे. काय वाटतं आपल्याला, काय होईल?
विद्यार्थ्यांची प्रॅक्टिस कमी म्हणता येईल थोडीशी, काही अडचण नाही, कव्हर करू, वेळ आहे अजून.
ओके, निश्चित निश्चित बरोबर आहे सर.
गेम is on.
आणि खेळामध्ये काही सांगता येत नाही.
आणि नाही, अपोजिट संघ पण चांगला प्रॅक्टिस केलेला आहे, त्यांचा खेळ उत्कृष्ट आहे म्हणून ते लीडवर आहेत.
अगदी.
आमचा खेळ उत्कृष्ट आहे, आम्ही प्रयत्न करू पुन्हा अजून जिंकू, काही नाही आहे, जिल्हा मारूच.
ओके, धन्यवाद सर, धन्यवाद सर.
मी देवानंद मधुकर कुडमेते.
कोडमेते सर आणि पिंपळकर सर हे दोन्ही या संघाच्या म्हणजे आता जो सामना हो घातलेला आहे याचे पंच म्हणून आपण काम करीत आहात. सर, थोडंसं दडपण असेल?
हो, दडपण तर नक्कीच असते. आता इतका चुरशीचा सामना इथं सुरू आहे, त्यामुळं अं, बाकी काही इक्विपमेंट्स आपल्याकडे नाही, जसं थर्ड एम्पायर हे ते वगैरे म्हणा.
अगदी.
आता अं, अगदी अं, आटोक्याच्या वेळेस किंवा चुरशीचा सामना असताना प्लेअर एखादी मारला असेल वगैरे किंवा काही अगर आमच्याकडून चुकी झाली असेल, त्याबद्दल आम्ही अं, मंडळाच्या वतीने आणि जिल्हा परिषदच्या वतीने आम्ही आपले अं, क्षम- आम्ही क्षमस्व आहोत.
तरी आम्ही नक्कीच अ, एकदम अ, अ, काय म्हणतो प्रामाणिकपणे काम करू असे आम्ही आपणास अ, आश्वासन देतो.
नक्की नक्की, धन्यवाद सर, आपल्या कार्यासाठी शुभेच्छा. पहिल्या डावाच्या समाप्तीनंतर दुसऱ्या डावाला सुरुवात आणि अशा प्रकारे देसाईगंज वर्सेस कोरची या सामन्याचा रंगतदार असा डाव, रंगतदार असा सामना. बघूया, फार सुंदरशी खेळी करताना आणि अशा प्रकारे सगळ्या विद्यार्थ्यांनी मिळून, कोरचीच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी, सगळ्या विद्यार्थी खेळाडूंनी मिळून कव्हरमध्ये पकडलं. बघूया आता बोनस देसाईगंजच्या संघाने घेतला होता, परंतु आउट झाला. अशा प्रकारे एक गडी आउट आणि पॉइंट कोरचीला. फार सुंदरशी अशी खेळी करताना छोटासा विद्यार्थी आपण बघू शकता. छान एंट्री, सगळ्या कव्हरला हलवण्याचा प्रयत्न करतोय आणि अशा प्रकारे जवळपास एंट्री टाइम संपताना एंट्री टाइम समाप्त.
खरं तर आतापासनं कोरचीच्या संघांना त्यांच्या समशिक्षकांनी टाइमपास करावा असं म्हणू नये, कारण शेवटी खेळ आहे. आणि अशा प्रकारे एक विद्यार्थी कोरचीचा आऊट आणि देसाईगंजला एक गुण प्राप्त. बघू आता, मी म्हणतच होतो की खेळ आहे, काहीही होऊ शकतं, त्यामुळे टाइमपास करण्याची काही गरज नाही. अगदी शेवटचे दोन मिनिटं जर शिल्लक असतील आणि पाच सहा गड्याची जर लीड असेल तर निश्चितपणे पहा, परत आपण बघू शकता दोन गडी आता पिछाडी मिळालेली आहे. कधी कधी डिसिजन चुकतात, त्यातलाच हा एक प्रकार. फार सुंदरशी अशी खेळी विद्यार्थ्यांची सुरू होती, फार सुंदरशी अशी खेळी करण्याचा प्रयत्न केला होता आणि एम्प्टी टाइम एंड. आणि अशा प्रकारे गडी पुन्हा एकदा कोरची संघाचा गडी आउट. मी म्हणतच होतो मगापासनं की छान सुरुवात होती, गरज नव्हती टाइमपास करण्याची. आणि एम्पायरने लांबी टच दिल्यामुळे एक गडी आउट झालेला आहे. पुन्हा एकदा पॉइंट देसाईगंज संघाला. आता केवळ तीनच गडी राहिलेली आहेत कोरचीचे, थोडी घाई होऊन राहिलेली आहे. अशी घाई करणं मात्र बरी नाही, घाई कधी बरी नसते, हेस्ट is waste. आता मात्र आपल्या गड्यांना पुनरुज्जीवित करण्यासाठी प्रयत्न करतायत आणि पुन्हा एकदा फार सुंदरशी अशी पकड विद्यार्थ्यांनी पकडलं. आता केवळ दोन गडी फक्त शिल्लक, केवळ दोन गडी शिल्लक आहेत आता. आणि दोघांनी मात्र फार सुंदरशी अशी पूर्ण डेस्क बेंच तोड पकड, याला म्हणतात डेस्क बेंच तोड पकड. आणि दोन गडी आ, माझ्या अंगावरती पूर्ण फेकलं, मी सुद्धा पडलो. फार दूरवर मी शूटिंग करत होतो, माझ्या अंगावरती येऊन पडले.
बघू शकता खूप रंगतदार सामना होतोय, रोमांचक सामना आणि या रोमांचक सामन्याचे आपण सर्व साक्षीदार होणार आहात. कुणी आवड झालेला नाही. बघूया इकडे असणार मला भीतीच वाटत आहे, अंगावर येऊन पडतात, कव्हर मध्ये पकडतात सगळेजण मिळून. आपण बघू शकता थोडा आता पिछाडी होत आहे हळूहळू कोरची संघाची. बोनस घ्या असं म्हणून त्याचे समकम शिक्षक आता म्हणत आहेत. आणि मला वाटते जवळपास डाव शेवटची एंट्री आहे आणि सामना मला वाटते सेम आहे. यामुळे आता कदाचित जर एक गडी जर आउट झाला तर कदाचित, आणि एक गडी आउट झाला आहे देसाईगंज, एक गडी आउट. आणि अशा प्रकारे गुणलेखक आपलं काम सांभाळताना गुणलेखक आपला हिशोब करत आहेत. आणि अशा प्रकारे केवळ एका गुणाने, एका गुणाने, एका पॉइंटने, एका पॉइंटने देसाईगंज संघाला विजय मिळवलेला आहे. जल्लोष आपण जल्लोष बघू शकता. सेमीफायनलचा राऊंड जिंकून त्यांनी फायनल मध्ये एंट्री केली. फार अटीतटीचा सामना होता.